आता किचनमधील कामात मदत होणारी तसेच अनेक कामे जलद आणि सोपी करण्यासाठी काही खास टिप्स आणि हॅक्स. एक. अनेकदा भाजीमध्ये दही घातल्यास ते फाटते. हे टाळण्यासाठी दही घातल्यावर भाजी मध्यम आचेवर शिजवा. ती चांगली उकळल्यानंतरच मीठ घाला. यामुळे दही फाटणार नाही आणि भाजीही स्वादिष्ट होईल. दोन. लिंबाचा रस वापरल्यावर तुम्ही साले फेकून देता का? यापुढे असे करू नका. या साली एकत्र करून त्यात मीठ शिंपडा आणि उन्हात ठेवा. काही दिवसातच लिंबाच्या सालींचे चविष्ट लोणचे तयार होईल. तीन. पोहे धुताना हे अनेकदा एकमेकांना चिकटतात. हे टाळण्यासाठी पोहे धुतल्यावर लगेचच त्यात लिंबाचा रस मिसळा. यामुळे पोहे मोकळे आणि मऊ राहतील. चार. कच्ची केळी उकळताना ती काळी पडतात. हे टाळण्यासाठी उकळताना पाण्यात थोडे मीठ आणि हळद पावडर घाला. पाच. पोळी तव्याला चिटकून राहिल्याने ती व्यवस्थित फुगत नाही. पोळी भाजण्यासाठी तव्यावर थोडे मीठ टाकून तो स्वच्छ पुसून घ्या. यामुळे तवा गुळगुळीत होईल आणि पोळी चिकटणार नाही. सहा. केळी फ्रीजमध्ये ठेवल्यास ती लवकर खराब होतात. केळी सामान्य तापमानातच चांगली राहतात. आठ. सात. स्वयंपाकघरातील ओटा, स्लॅब स्वच्छ करण्यासाठी पाण्यात थोडे मीठ मिसळा. यामुळे कीटक, माशा आणि झुरळे दूर राहतील. आठ. कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येत असेल तर कांद्याची सालं काढून तो काही वेळासाठी पाण्यात बुडवून ठेवा. त्यानंतर चिरल्यास डोळ्यातून पाणी येणार नाही. नऊ. पुरीचा मऊ आणि खुसखुशीतपणा टिकून राहण्यासाठी पीठ मळताना त्यात एक चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ मिसळा. यामुळे पुऱ्या खुसखुशीत आणि मऊ राहतील. दहा. भेंडी लवकर सुकते. ती जास्त काळ ताजी ठेवण्यासाठी तिच्यावर थोडे मोहरीचे तेल लावा. अकरा. मेथीची भाजी कडू लागत असेल तर तिच्या पानांवर थोडेसे मीठ टाकून काही वेळ तसेच ठेवा. यामुळे तिचा कडूपणा कमी होईल. बारा. इडली मऊ होत नसेल तर त्यामु तांदूळ आणि उडदाची डाळ भिजवताना त्यात अर्धा कप साबुदाणा मिसळा. हे सर्व एकत्र वाटून इडली बनल्यास ती खूपच मऊ होईल. तेरा. मिरची पावडर लवकर खराब होऊन त्यात आर्द्रता येते. हे टाळण्यासाठी पावडरच्या डब्यात हिंगाचा एक तुकडा ठेवा. चौदा. मायक्रोवेव्हमध्ये भात आणि भाज्या लवकर गरम होत नसेल तर त्यांना प्लेटवर गोलाकार आकारात पसरवा. मध्यभागी जागा सोडा. यामुळे अन्न लवकर गरम होण्यास मदत होते.